आहे ना, एक तर जायला यायला अत्यंत कनेक्टिव्हिटी, सुपर्ब कनेक्टिव्हिटी आहे.
हां, राईट.
तुम्ही विमानातनं जरी जगातनं कुठे आलात, मुंबईला उतरलात, मुंबईतनं ट्रेन पकडून रत्नागिरीला सहज पोहोचू शकता.
येस.
आज तुम्ही तुमचं सेकंड होम घेताना कुठेतरी जंगलामध्ये घेतलं, ओके, की जे विकताना तुम्हाला कधीतरी असं होईल की जे विकताना सुद्धा त्रास होईल आणि तिथे राहणं पण त्रासदायक होईल.
हां. राईट.
आणि त्याच्याच जोडीने बेस्ट पॉसिबल मेडिकल सुविधा उपलब्ध आहे.
राईट.
म्हणजे आमच्याकडे सगळ्यात महाग जर बंगलोची किंमत असेल ती 50-55 लाख.
राईट.
आज मुंबईत तुम्हाला काय मिळतंय 50-55 लाख?
काहीच राईट.
का नाही राहायचं रत्नागिरीत?
सर, चैतन्य सृष्टीमध्ये सर 70 बंगलो होते, तर त्याच्यामध्ये तुम्ही बांधून दिलात, कोकणवंत केलात त्यांना. तसंच आता आपला नवीन प्रोजेक्ट आहे सद्गुरू सहवास.
हो
नवीन म्हणण्यापेक्षा तो अर्धा तर ऑलरेडी बुक झाला आहे, त्याच्यावरती बंगलोज पण रेडी झाले आहेत, तो सद्गुरू सहवास.
हो हो, राईट, येस,
तर आता सर रत्नागिरीचं असं काय स्पेशल आहे सर की एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथे डेव्हलपमेंट चालली आहे, लोक 35-40 मध्ये आजकाल रत्नागिरीला शिफ्ट होत आहेत.
बरोबर.
तर रत्नागिरीबद्दल सर काय बोलाल आणि आपला जो सद्गुरू सहवास प्रोजेक्ट आहे तर त्याच्याबद्दल काय बोलाल सर?
हो, आज रत्नागिरीसारखं जे लोकेशन आहे ना, एक तर जायला यायला अत्यंत कनेक्टिव्हिटी, सुपर्ब कनेक्टिव्हिटी आहे.
हां, राईट.
तुम्ही विमानातनं जरी जगातनं कुठे आलात, मुंबईला उतरलात, मुंबईतनं ट्रेन पकडून रत्नागिरीला सहज पोहोचू शकता.
येस.
किंवा तुम्ही मुंबईत किंवा पण ठाण्यात, पुण्यात कुठेही राहत असाल, पनवेलला राहत असाल तरी सुद्धा इझिली तुम्ही रत्नागिरीला, इतक्या ट्रेन्स आहेत.
हां. येस, येस. हां.
ट्रेनचं बुकिंग हा मोठा चॅलेंज आहे, पण तो कालांतराने राहणार नाहीये.
हां. राईट.
जे तात्काळ बुकिंग करतात त्यांना तात्काळ नेहमी, म्हणजे मला आजपर्यंत असं कधीच झालं नाही की मला ट्रेनचं बुकिंग झालं नाही म्हणून, मी फ्रँकली सांगतो.
हां. हां.
अर्थात गणपतीचे दिवस आणि हे सोडले तर तुम्हाला तात्काळमध्ये बुकिंग नक्की मिळतं आणि तुम्ही इझिली पोहोचू शकता रत्नागिरीत.
येस. राईट. मुंबई गोवा हायवे पण आपला कंप्लीट होतो आता.
ॲब्सोल्युटली. आणि जवळजवळ आता मी नेहमी जात असतो, अगदी बराचसा पार्ट रेडी झालेला आहे आणि तो देवकृपेनेच होतोय असं म्हणूया, पण होईलच तो येत्या काही दिवसामध्ये.
येस. येस.
तर ते होत आहे. लोक कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे, चांगल्या इंटरनॅशनल स्कूल्स आहेत.
ओके. अच्छा.
आज रत्नागिरीमध्ये बेस्ट इंटरनॅशनल स्कूल्स आहेत आणि त्याच्याच जोडीने बेस्ट पॉसिबल मेडिकल सुविधा उपलब्ध आहे.
राईट.
आज माणसाला ह्याच खऱ्या मूलभूत गरजा लागतात.
राईट.
खऱ्या अर्थाने विचार केला तर पाणी आहे का? काही ठिकाणी येस पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, पण तुला माहिती आहे आपण प्रोजेक्ट जेव्हा घेतो त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी विचार करूनच घेत असतो.
चूज करा.
तर हे असताना का नाही राहायचं रत्नागिरीत?
राईट.
तर लोक हा विचार करतात. मी 30-35 आहे, माझ्या मुलाला चांगलं मी ठिकाणी एज्युकेशन देऊ शकतो.
हां. एज्युकेशन देतो.
आज लोक आज विचार कर की मुंबईत ज्या किमतीत काही मोठ्या घरांच्या, म्हणजे मी ज्या घरात राहतो त्याची जी स्टॅम्प ड्युटी असेल ना, तेवढ्या तुम्हाला रत्नागिरीत घर येतं, बरोबर आहे ना?
येस.
किंवा थोडीसं तुम्ही जर 40-50, म्हणजे आमच्याकडे सगळ्यात महाग जर बंगलोची किंमत असेल तर 50-55 लाख.
राईट.
आज मुंबईत तुम्हाला काय मिळतंय 50-55 लाखात?
काहीच नाही.
50-55 लाखात तुम्हाला पाहिजे असेल तर हा, आणि तुम्हाला कुठेतरी लांब जायला लागेल, कल्याण डोंबिवली तिथे राहावं लागेल.
1 RK पण मिळणार नाही. हां.
तिथेही मला वाटत नाही की तिथे तुम्ही, आम्ही जो बंगला देतो त्याच्या जोडीचा फ्लॅट तुम्हाला मिळू शकेल.
हां. हां. Right, right.
तर आज लोकांना हे ऑप्शन आवडत आहेत. त्यामुळे ज्यांना कनेक्टिव्हिटीला महत्व आहे, ज्यांना मध्ये मध्ये का ना होई मुंबईला यावं लागणार आहे, जर तुमचं गाडी जरी असेल किंवा ट्रेननी जर तुम्ही, मी प्रॅक्टिकली माझ्या साईटवरती सकाळच्या ट्रेननी जाऊन दुपारची ट्रेन पकडून रात्री पार्ल्याच्या घरी येतो आणि घरी जेवतो मी.
हां, राईट.
तर ह्याच्या एवढं कन्व्हिनियंट असं लोकेशन हा आपल्या कोकणामध्ये नाही.
हां.
तर हे कनेक्टिव्हिटी त्याच्यामुळे आज लोक रत्नागिरीला कम्पॅरेटिव्हली जास्त महत्त्व देत आहेत.
येस. ओके.
म्हणजे ज्यांना व्यवसाय करायचा आहे अर्थात असे लोक रत्नागिरीत घेत आहेत घर.
हां.
आणि आपलं जे प्रोजेक्ट आहे, तू मगाशी विचारलंस की तुमच्या प्रोजेक्टबद्दल, ते रत्नागिरी स्टेशनपासून हार्डली 15 मिनिटाच्या अंतरावरती रिक्षानी रेग्युलर पानवल म्हणून गाव आहे.
हां. ओके. हां.
आज रत्नागिरीची डेव्हलपमेंट ज्या दिशेला चालू आहे त्या दिशेलाच आहे.
हां. हां.
त्याच्यामुळे एकतर एक अगदी म्हणजे लोक ज्यांना मुंबईत परत यायचं ट्रेननी, ते आधीच्या ट्रेन स्टेशनवरून ट्रेन निघाली की घरातनं निघतात.
हां. अच्छा, ओके.
हे किती मोठं सुख आहे, कळलं की नाही?
हां.
आणि त्याचबरोबर हायवेपासून फक्त 1.25 किलोमीटरवर.
राईट.
आज कोकणाची जी, रत्नागिरीची जी डेव्हलपमेंट होते ती टुवर्ड्स जर तू बघितलंस तर पानवलच्या दिशेने आहे, त्याच दिशेला आहे.
हां. हां. हायवे जवळ. हां.
त्यामुळे लोकांना कालांतराने मिळणारे, शेवट जो 30-35चा माणूस आहे तो बऱ्याच वेळेला आपल्या फ्युचरचा विचार करताना जी आपण इन्व्हेस्टमेंट, आणि प्रत्येकाने करायला पाहिजे, इन्व्हेस्टमेंटचा विचार करत असतो.
हां. राईट.
आज तुम्ही तुमचं सेकंड होम घेताना कुठेतरी जंगलामध्ये घेतलं, ओके, की जे विकताना तुम्हाला कधीतरी असं होईल की जे विकताना सुद्धा त्रास होईल आणि तिथे राहणं पण त्रासदायक होईल.
हां. Right, right.
अशी जेव्हा स्थिती येईल त्यावेळेला तुम्हाला मग तुम्हाला कोणी वाचवू शकणार नाही.
हां. Right, right.
आज फॉर्च्युनेटली असं आहे की जे कनेक्टिव्हिटी आहे, शहर जवळ येते, त्यामुळे कालांतराने ते फर्स्ट होम पण होणार आहे. हे रिझन आहे की लोक कोकणामध्ये मुळात रत्नागिरीत येताना आणि आमच्या प्रोजेक्टमध्ये एकतर मी म्हटलं तसं कनेक्टिव्हिटी आणि आपण ते म्हणून चैतन्य सृष्टीत आपण थोडीशी कौलारू वगैरे अशी घरं घेतली आहेत, तिथे एक वेगळं आपण माहोल तयार केला आहे.
राईट. हां. हां, हां. क्रिएट केला. हां.
तर आम्ही हे जे बंगलो आहेत ना हे अत्यंत मॉडर्न करतो.
ओके.
मला स्वतःला ना कोकणातलं घर म्हणजे ती छपरा वगैरे मला आवडतच नाही.
हां.
म्हणजे नुसते कौलं टाकून फक्त 300 फूट जागा लोकांच्या गळ्यात मारायची हे मला पटतच नाही.
हां.
आणि आपण का करायचं, कोकणातल्या माणसांनी का लहान विचार करायचा, का साधा विचार करायचा?
हां. राईट.
त्यामुळे आपण हे सद्गुरू सहवास आहे तिथे आपण बेस्ट पॉसिबल अम्युनिटीज देतोय प्रोजेक्टमध्ये.
राईट.
मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जसा बंगला नसेल ना असे बंगले आपण तिथे बांधतोय.
ओके. वाह! छान.
ग्लास रेलिंगपासून सगळं मेंटेनन्स फ्री.
हां.
आम्ही चैतन्य सृष्टी बांधताना जे जे काही लहान सहान चुका सुद्धा आमच्याकडनं राहिल्या असतील ना त्या सगळ्या आम्ही तिथे एलिमिनेट केलेल्या आहेत.
हां. हां. राईट.
आणि तिथे आपण एक सद्गुरू वाटिका करतोय, ते तू पाहिलेलं आहेस, ते रस्त्याला लागू नये की लोकांना आम्ही अननेसेसरी अनवॉन्टेड अम्युनिटीज पण देत नाही.
Yes, yes, yes. हां. येस, येस, येस. बघितले. राईट.
आम्ही अनवॉन्टेड गोष्टी कुठच्याही तिथे देत नाही.
हां.
बेस्ट पॉसिबल बंगलो, आता कालच मी जाऊन आमचं सगळं अम्युनिटीज पाहिजे त्याच्यातले ज्या बंगलोच्या आतल्या अम्युनिटीज सिलेक्ट करून जे बेस्ट आहे ते आम्ही घेऊन चाललो.
राईट. हां.
म्हणजे आम्हाला, मी ज्या शॉपमध्ये गेलो होतो, माझे गेले 25 वर्षाचे संबंध आहेत इंटिरियरच्या व्यवसायात असल्यामुळे, त्यांनी मला विचारलं की साहब आप रत्नागिरी के लिए ले रहे ये क्या बम्बई के लिए ले रहे?
हां. हां. मुंबई.
बाहर बाहर में मुंबई के मे बी इतना अच्छा क्वालिटी का टाइल्स आजकल लोग वापरते नहीं.
हां.
आप म्हणजे अशा पद्धतीचा आपण बेस्ट क्वालिटी मटेरियल आज तिथे देतोय. सो हे that is about our project आणि लोकांना आवडतंय आणि म्हणूनच तू बघितलंस की काहीच हार्डली 9 महिने, एक वर्ष झालं असेल, एक सव्वा वर्ष झालं असेल, जवळजवळ अर्धे आपल्या प्लॉट तर आपले गेलेले आहेत आणि काहीच प्लॉट आता शिल्लक राहिले.
हां, हां.
लोकांना आवडते.